उभे असलेले सर्व मान्यवर जे आलेले आहेत कार्यक्रमासाठी, आपल्याला जागा नसल्यास वर लॉबीमध्ये जागा उपलब्ध आहे, आपण तिथे जाऊन बसू शकता. शिवश्री विक्रम बोके साहेब, माजी I P S अधिकारी, यांनी कृपया करून विचारपीठावर बसावे. त्याचबरोबर व्यंकटराव गायकवाड, निवृत्त सचिव, जलसंपदा विभाग, शिवश्री निर्मल कुमार देशमुख, संस्थापक सचिव, Maratha seva Sangh, जिजाऊ ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके, sambhaji brigade प्रदेशाध्यक्ष मनोज दादा आखरे, त्याचबरोबर उद्योजक पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र सिंहजी पाटील, इंजिनियर हेमंत धुमाळ साहेब, मुख्य अभियंता, या सर्वांना मी विनंती करते की कृपया.